हॅलो मित्रांनो, आपण पाहत आहोत आकारिक चाचणी क्रमांक 2. विषय आहे इंग्रजी, इयत्ता 8वी. विद्यार्थ्यांनी स्वतःचे नाव व शाळेचे नाव टाकून घ्यावे. ही चाचणी आहे 20 मार्कांसाठी. पहिला प्रश्न आहे फिल इन the blanks आहे 4 मार्कांसाठी. एक, stick and dot dot may break my bones, but dot dot can also hurt me. दोन आहे I know a dot dot little boy who is always asking. 3, dot dot Tansen music teacher. तानसेनचे music टीचरचे नाव इथे लिहायचे. 4 नंबरला आहे music always springs from the depth of dot dot. प्रश्न दुसरा, read the passage carefully and answer the question. He wants to know what makes the cloud. म्हणजे त्याला माहीत करायचे आहे की ढग कसे बनतात. And why they cross the sky. आणि ढग का आकाशाला झाकून टाकतात, आकाशामध्ये सगळीकडे पसरतात. Why sinks the sun behind the hills and why the flowers die. म्हणजे सूर्य का डोंगराच्या आड मावळतो आणि फुलं का सुकतात. He wants to know why wind should come from the blow's nose, why pop guns should go pop and why the ocean ebbs and flow. का समुद्राला लाटा येतात हे त्याला माहीत करून घ्यायचे. पहिला प्रश्न आहे discuss the pair and write the rhyming pair from the word. Rhyming word शोधायचे. व्हाय, आता कम, नोज असे शेवटचे शब्द असतात ना, ते लिहायचे तिथं. दुसरा आहे the little boy want to know. लहान मुलाला काय काय माहीत करून घ्यायचंय ते लिहायचंय. व्हाय, त्याला का वाटतं की व्हायचे पुढे जे जे लाईन आहे ते सगळे लाईन भरून काढायचे. 3, write 8 words from the poem related the environment. म्हणजे या एन्व्हायरमेंटमध्ये त्या पोएममध्ये आपल्या आसपासच्या परिसरातले कोणकोणते शब्द आलेत ते शब्द तुम्हाला लिहायचेत. 8 शब्द असले पाहिजेत. तिसरा प्रश्न आहे A, write synonyms of the following word. Injury, divine, forget, outside. Synonyms म्हणजे आता ब्युटिफुल गर्ल यासारखेच ह्या शब्दांना मिळते जुळते शब्द लिहायचे आहेत. अँटोम शब्द लिहायचे आहेत म्हणजे काय, विरुद्धार्थी शब्द. लाईक, लाईकला काय अनलाईक, हर्ट, रिमेंबर, ऑलवेज. चौथा प्रश्न काय आहे, 4 मार्कांसाठी आहे. हे 2 प्रश्न आहेत तुमच्या पुस्तकातलेच, म्हणजे धड्या मागले, त्या प्रश्नांची उत्तर लिहायचे आहेत. प्रश्नपत्रिका संपलेली आहे. Thank you.